Thane महानगरपालिकेच्या कळवा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ओमायक्रॉनचा JN1 या नवीन व्हेरियंटचा रुग्ण दाखल झालाय. 19 वर्षीय तरुणीला मंगळवारी दुपारी 4:30च्या दरम्यान उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. दाखल करण्यात आलेल्या तरुणीची प्रकृती स्थिर असून सध्या तिच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. नवीन व्हेरियंटचा पहिलाच रुग्ण ठाण्यात आढळला असून यामुळे Thane महापालिकेची आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली आहे. JN1 हा ओमायक्रॉनचा नवीन व्हेरियंट केरळमध्ये आढळलाय. मुंबईत या व्हेरियंटच्या रुग्णांची संख्या राज्यातील एकूण रुग्णांमध्ये अधिक आहे. राज्यात हा आकडा 45 वर गेला आहे. ठाण्यातही या व्हेरियंटचा रुग्ण आढळल्यानं आरोग्य यंत्रणा चांगलीच कामाला लागली.
तिला असं आजार आहेत, तिला 2-3 आजार सोबत आहे, त्या आजाराची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. ती कोरोना पॉझिटिव्ह आली, एक टेस्ट आहे ती त्याच्यामध्ये केली, ती पॉझिटिव्ह आलेली, पण तिला बऱ्यापैकी दुसरे आजार पण आहे, पण त्या त्या आजारच्या दृष्टीने तिची ट्रीटमेंट केली जात आहे. तर कोरोना सायमल्टेनियस ट्रीट केला जातोच आहे, त्याचा काही प्रश्न येत नाही, पण असोसिएटेड आजाराचं ट्रीटमेंट केली जात आहे. आणि मग पुढे आपण NIVला ते सॅम्पल्स पाठवतील महानगरपालिका, त्याच्यानंतर रिपोर्ट काय येतो त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी आपण ठरवता येतील. पण सध्या तरी असं पॅनिक किंवा घाबरण्यासारखी गोष्ट नक्कीच नाही आहे.
जसं वातावरण सांगतात, केरलापासून सुरुवात झाली आहे नवीन व्हायरसची, तर मुंबईला पण 13 पेशंट मिळाले आहे, ठाण्यात एक पेशंट मिळाले आहे. काही लोकांना काय संदेश देणार?
नाही, म्युटेशन्स हा व्हायरस करत राहणार हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नवीन नवीन व्हॅरिएशन, नवीन नवीन व्हरायटी याच्यामध्ये येतच राहणार आहे. त्याच्यामुळे आपण काही घाबरण्यासारखे नाही आहेत. आणि आतापर्यंत सिच्युएशन कुठली अशी नाही जाणवली किंवा जगातही कुठलं असं काही गोष्ट घडली नाही. बऱ्यापैकी जगात पण नवीन नवीन म्युटेशन्स आणि ते नवीन नवीन व्हायरसचे प्रकार आले ते कोरोनाबद्दलचे, तर काळजी करण्यासारखं नक्कीच नाही आहे.